नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी देवानंद वाकळे, सामाजिक क्षेत्रामध्ये पत्रकारिता गेल्या तीस वर्षापासून परभणी शहरामध्ये आणि ग्रामीण भागामधील मुरुमखेडा या गावचा रहिवासी आहे आणि सतत तीस वर्षापासून मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे. तर मी आपल्याला या चांगल्या वांग्याच्या रा रानामध्ये एक चांगलं वामनदादा कर्डक, ज्यांची उभी हयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पेरण्यामध्ये गेली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार वामनदादा कर्डक यांनी या महाराष्ट्राचे महाकवी, महागायक आणि ज्यांनी सिनेमाला जर गाणी दिली असती तर आज त्यांचे बंगले आणि बंगल्यावर बंगले उभे राहिले असते. म्हणून मला सांगायचं की वामनदादाची एक जाणीव म्हणून मी एक वामनदादाचं छोटंसं गीत गात आहे. सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे आहे रे, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे आहे रे, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे आहे रे. बिर्ला बाटा, बिर्ला बाटा टाटा आमचा वाटा कुठं आहे र, अरे सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे र, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे र. घाम शेतात आमच्या गळ, घाम शेतात आमच्या गळ, चोर आयतच घेऊन पळ, चोर आयतच घेऊन पळ. धन चोरांचा, धन चोरांचा हा पळण्याचा फाटा कुठं आहे र, धन चोरांचा हा पळण्याचा फाटा कुठं आहे र, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे र, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे र. लोणी सारं तिकडं पळ, लोणी सारं तिकडं पळ, चोर आयतच घेऊन पळ, लोणी सारं तिकडं पळ, चोर लोणी सारं तिकडं पळ, लोणी सारं तिकडं पळ, चोर आयतच घेऊन पळ, चोर आयतच घेऊन पळ. भुकेनं जीव हा जळ, भुकेनं जीव हा जळ, चोर आयतच घेऊन पळ. सांगा धनाचा साठा ना आमचा वाटा कुठं आहे र, सांगा धनाचा साठा ना आमचा वाटा कुठं आहे र. बिर्ला बाटा, बिर्ला बाटा, सांगा धनाचा साठा कुठं आहे र, सांगा धनाचा साठा ना आमचा वाटा कुठं आहे र, सांगा धनाचा साठा ना आमचा वाटा कुठं आहे र.